श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 2 ऑक्टोबर वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आपण दसरा हा सण साजरा करणार आहोत, जो 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक आहे आणि खूप मोठा महत्त्वाचा दिवस मानला जातो. आपल्या चातुर्मासात आश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नवरात्र साजरी केली जाते आणि 10व्या दिवशी म्हणजेच दशमीला दसरा हा सण साजरा केला जातो. या सणादरम्यान धन, ज्ञान आणि भक्तीची पूजा होते, ज्यांचं प्रतीक म्हणून सोनं, आपट्याची पानं, पाटी आणि पुस्तकं म्हणजे सरस्वती देवीचं पूजन केलं जातं. तसेच शस्त्राचं सुद्धा पूजन होतं. धन म्हणजे महालक्ष्मी, शक्ती म्हणजे महाकाली आणि ज्ञान म्हणजे महासरस्वती या तीन शक्तींचं आदर आणि स्मरण दसऱ्याला केलं जातं. दसऱ्याच्या दिवशी आपण नवरात्रीच्या पहिल्या दिवशी केलेली घटस्थापना याच दिवशी विसर्जितही करतो. दसऱ्याला सोन्याचं प्रतीक म्हणून आपट्याच्या झाडांच्या पानांचा वापर होतो आणि या दिवशी शमी आणि आपट्यांच्या वृक्षांची पूजा केली जाते, कारण आपट्याची पानं सोन्याच्या समान मानली जातात आणि वाईटावर धर्माच्या विजयाचं प्रतीक असतात. तसेच या दिवशी भगवान रामाने रावणाचा वध करून सीतेची सुटका केली होती आणि याचा सन्मान म्हणून याला विजयादशमी असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे देवी दुर्गाने महिषासूर या दुष्ट राक्षसाचा वध करून धर्माचं रक्षण केलं होतं, त्यामुळे दसरा विजयाचं प्रतीक आहे. दसरा हा एक अतिशय शुभ दिवस मानला जातो आणि या दिवशी दुर्गा देवीने महिषासुराचा वध केल्यानंतर पवित्र गंगेमध्ये स्नान केल्याचंही सांगितलं जातं. त्यामुळे या दिवशी गंगेच्या पवित्रतेला खूप महत्त्व दिलं जातं. पण प्रत्येकाला प्रत्यक्ष गंगेवर जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणून घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यात एक खास वस्तू टाकायची आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व शत्रू नष्ट होतील, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन एक दिवसात तुमच्या सर्व इच्छांची पूर्तता होईल आणि आर्थिक अडचणी दूर होतील. तर या खास वस्तूबद्दलची सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे जो तुम्हाला गुरुवारी दसऱ्याच्या दिवशी करायचा आहे. घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी या दिवशी एक खास वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे, कारण दसरा हा दिवस 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक महत्त्वाचा दिवस मानला जातो. आणि जर तुम्ही या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या तर तुमच्या जीवनातील अनेक समस्या दूर होतील. दसऱ्याच्या दिवशी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान केलं तर त्याचा आणखी जास्त फायदा होतो, कारण या वेळेला सर्व देवी देवतांचं स्नान चालू असतं आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय होते. त्यामुळे तुम्ही सकाळी 4:30 वाजल्यापासून ते 5:30 वाजेपर्यंत हे स्नान करण्याचा प्रयत्न करावा. पण जर वेळ मिळाला नाही तर जेव्हा तुम्ही स्नान कराल तेव्हा नक्कीच ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका.
कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं आणि ते आपल्या आयुष्यातील प्रगतीवर मोठा परिणाम करतात. दसऱ्याच्या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं, त्यामुळे हा उपाय करणं अत्यंत आवश्यक आहे. घरातील सर्वांनी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत या वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान करायचं आहे, कारण बऱ्याच वेळेला आपण खूप मेहनत करतो तरीही आपल्याला हवी तशी यशस्वीता मिळत नाही. अशा परिस्थितीत आपली मेहनत आणि कष्ट यशस्वी व्हावेत, मनोकामना पूर्ण व्हावेत यासाठी हा उपाय दसऱ्याच्या दिवशी करणं गरजेचं आहे. आपल्या प्रत्येकाची इच्छा असते की जीवनात यश, संपत्ती आणि पैसा मिळावा आणि माता लक्ष्मी आणि भगवान कुबेरांची कृपा सदैव आपल्यावर राहावी. आर्थिक अडचणींना आपण सामोरं जाऊ नयेत आणि मेहनतीला आपण केलेले प्रयत्न जे आहेत तर ते सर्व फळदायी ठरावे. तर यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. कधी कधी खूप मेहनत करूनही पैसा आपल्याकडे टिकत नाही. जिथे 1 रुपया कमवतो तिथेच त्याहूनही जास्त पैसे खर्च करावे लागतात. तर अशा वेळी आपल्या हातून पैसा निसटतो आणि मेहनत यशस्वी होत नाही. पण जर तुम्ही दसऱ्याच्या दिवशी हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला तुमच्या कष्टांना आणि मेहनतीला योग्य ते फळ मिळेल. जर तुमच्या आयुष्यामध्ये कोणताही शत्रू असेल तर मग तो समोरून असो किंवा गुपित असो, तुम्हाला त्रास देणार असेल, भांडण करणार असेल किंवा तुमच्या प्रगतीमध्ये अडथळा आणणार असेल तर अशा सर्व शत्रूंचा नाश होण्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. जेव्हा तुम्ही ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकता तेव्हा तुमचं शरीर, मन आणि आत्मा पवित्र होतो. दसऱ्याच्या दिवशी दुर्गा देवीनं पवित्र गंगेवर स्नान केलं होतं, म्हणून त्या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. अनेक वेळेला आपण कामानिमित्त बाहेर घराबाहेर जातो आणि कधी कधी तिथली जागा नकारात्मक ऊर्जा किंवा वाईट शक्तीने भरलेली असते, जी आपल्या शरीरात प्रवेश करून आपल्याला त्रास देते आणि नकारात्मक ऊर्जा आपल्या घरातही येते. तर त्यामुळे घरात देखील अडचणी निर्माण होतात आणि त्यामुळे या दिवशी आपण हा पवित्र स्नान जे आहे तर ते करत असतो आणि त्यामुळे वाईट शक्ती आपल्यापासून दूर राहते आणि आपल्याला जीवनातील प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. आणि म्हणूनच दसऱ्याच्या दिवशी हा उपाय करणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्याचा लाभ तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला नक्कीच दिसून येईल. तर हा उपाय करण्यासाठी दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, कारण हा दिवस अत्यंत शुभ आणि पवित्र असतो. त्यामुळे सर्वांनी शक्य तितक्या लवकर उठण्याचा प्रयत्न करावा. उठल्यावर सर्वप्रथम आंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि त्यामध्ये एक अत्यंत महत्त्वाची वस्तू टाकायची आहे, ते म्हणजे गंगाजल. जर तुमच्याकडे प्रत्यक्ष गंगेचं पाणी असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता, नाही तर जवळच्या पूजा साहित्याच्या दुकानामध्ये गंगाजलची बाटली तुम्हाला मिळेल आणि तिथून ती तुम्हाला आणायची आहे आणि ती आंघोळीच्या पाण्यामध्ये एक चमचाभर गंगाजल तुम्हाला टाकायचं आहे, जेणेकरून तुम्हाला गंगेवर स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होईल. याशिवाय आणखी एक वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, ती म्हणजे हळद. कारण दसरा हा गुरुवारी येतो आणि गुरुवारी हळदीचा वापर केल्याने आपलं नशीब वाढतं, आपल्या आणि आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल तुम्हाला घडताना दिसून येतील आणि कुंडलीतला गुरुग्रह हाही मजबूत होईल, ज्यामुळे तुमच्या कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. आणि त्यामुळे एक चिमूटभर हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. यानंतर तुम्हाला हिरवी वेलची देखील टाकायची आहे. घरात जेव्हा हिरवी वेलची असते तेव्हा ती नशीब आणि समृद्धीशी जोडलेली मानली जाते आणि आंघोळीच्या पाण्यात हिरवी वेलची टाकल्याने आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते आणि लक्ष्मी माता प्रसन्न राहते.
तसेच आपल्या कुंडलीतला नवग्रह मजबूत होण्यासाठी आंघोळीच्या पाण्यात 1 चमचाभर गाईचं कच्चं दूध देखील टाकायचं आहे, कारण अनेक स्तोत्रांमध्ये म्हटलं आहे की कच्चं दूध ग्रहांच्या बलासाठी अत्यंत फायदेशीर असतं. त्यामुळे आपल्या कुंडलीतील सर्व ग्रहांना बल प्राप्त होतं. तर हे सगळं करून तुम्हाला या पाण्याने स्वच्छ स्नान करायचं आहे आणि स्नान करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे, ज्यामुळे मन, शरीर आणि आत्मा पवित्र होतात. स्नान पूर्ण झाल्यानंतर आंघोळीच्या पाण्यात टाकलेली हिरवी वेलची उचलून ती झाडाच्या मुळापाशी टाकायची आहे, कारण ती बाथरूममध्ये ठेवायची नाही. तर अशा प्रकारे हा उपाय केल्यास तुमचं संपूर्ण आयुष्य सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धीने भरून जाईल. स्वच्छ पाणी स्नान केल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे घालायचे आहेत आणि नंतर तुम्हाला देवघरात जाऊन देवांची पूजा करायची आहे. नवरात्रीच्या 9 दिवसात देवांची पूजा खूप महत्त्वाची असते, कारण या काळात देवघटी बसलेले असतात आणि त्यामुळे देवांना सुंदर आणि शुद्ध स्नान घालणे अत्यंत आवश्यक असते. तुम्ही पंचामृत, दूध आणि शुद्ध पाण्याने देवांना स्नान घालू शकता, ज्यामुळे त्यांचा आशीर्वाद अधिक प्राप्त होतो. तर या दिवशी प्रत्येकाने देवांसाठी नवीन वस्त्र खरेदी करून त्यांना नवीन कपड्यांमध्ये अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर देवांना धूपदीप आणि अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. त्यानंतर एक साधा पण प्रभावी उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे ज्यामध्ये पाणी भरलेलं असेल आणि थोडीशी खडीसाखर घ्यायची आहे. तर या 2 वस्तू घेऊन तुमच्या गावातील जवळच्या राम मंदिरामध्ये किंवा नसेल तर हनुमानांच्या मंदिरामध्ये जाऊन तो नारळ फोडायचा आहे. तर या उपायामुळे तुमच्या प्रत्येक कामामध्ये विजय मिळतो आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यास मदत होते. त्यामुळे शक्य असल्यास हा उपाय दसऱ्याच्या दिवशी नक्की करा. तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर आंब्याच्या पानांचं आणि झेंडूच्या फुलांचं तोरण लावायला विसरू नका, कारण आंब्याची पानं घरातली नकारात्मक ऊर्जा दूर ठेवण्याचं काम करतात आणि त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते. याशिवाय एक ग्लासमध्ये पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि एक आंब्याचं पान टाकून ते हळदीयुक्त पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे, ज्यामुळे घरातून वाईट शक्ती बाहेर पडते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कोणत्याही वेळी सहज करू शकता आणि त्यामुळे घरामध्ये आनंद, शांती आणि समृद्धी येते. दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मीची विधिपूर्वक पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण या दिवशी आपण फक्त शस्त्रांचीच पूजा करत नाही तर आपण गणपती बाप्पा आणि लक्ष्मीचा सुद्धा सन्मान करत असतो. पूजा करताना तुम्हाला एक नारळ देखील अर्पण करायचा आहे आणि पूजा संपल्यानंतर हा नारळ तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये किंवा जिथे पैसे ठेवता तिथे ठेवायचा आहे. काही वेळानंतर तो नारळ तुम्ही उचलून जवळच्या राम मंदिरामध्ये जाऊन पुन्हा अर्पण करायचा आहे, ज्यामुळे आर्थिक स्थिरता आणि समृद्धी वाढते. तर याशिवाय या दिवशी सुंदरकांडाचे तुम्हाला पठण करायचं आहे आणि हे सुद्धा अतिशय शुभ मानलं जातं, कारण सुंदरकांड वाचल्याने श्रीराम, हनुमान आणि सीतादेवी यांची कृपा आपल्याला प्राप्त होते आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. आणि दसऱ्याच्या दिवशी नवीन वस्तू खरेदी करणं, जसं की वाहन, घर किंवा काहीही शुभ मानलं जातं, कारण या दिवशी घेतलेल्या वस्तूंना दीर्घकाळ टिकणारा आणि शुभ परिणाम मिळतो. अनेक लोक या दिवशी सोनं चांदी देखील खरेदी करतात, जेणेकरून घरातील समृद्धी वाढते. जर तुम्हाला एखादं नवीन काम सुरू करायचं असेल, नवीन व्यवसाय उभारायचा असेल किंवा नवीन संकल्प करायचा असेल तर दसऱ्याचा दिवस यासाठीही अतिशय योग्य मानला जातो आणि हनुमानांच्या नावाने सुरू केलेल्या कामाला यश प्राप्त होते आणि प्रगती होते आणि म्हणूनच महत्त्वाच्या गोष्टी दसऱ्याच्या दिवशी आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.